Maharashtra majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
कडाव वार्डात बाबू घारेंचा प्रचार तेजीत, विरोधकांच्या आरोपांना थेट प्रत्युत्तर. विजय जवळ आल्याने विरोधक अस्वस्थ. कडावमध्ये बाबू घारे यांचा जोरदार प्रचार. karjat तालुक्यात जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांचे पडघम वाजू लागले असून राजकीय वातावरण चांगलेच तापले. सर्वच पक्षांनी प्रचाराला वेग दिला असताना परिवर्तन विकास आघाडी अर्थात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष यांच्या संयुक्त आघाडीच्या प्रचाराने तालुक्यात लक्ष वेधून घेतले. कडाव जिल्हा परिषद वार्डात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार मारुती उर्फ बाबू घारे यांच्या प्रचाराला मोठी गती मिळताना दिसते. गावोगावी संपर्क दौरे, बैठका तसेच प्रचार सभांच्या माध्यमातून बाबू घारे थेट मतदारांशी संवाद साधत असून त्यांच्या कामकाजावर विश्वास व्यक्त करणाऱ्या नागरिकांचा प्रतिसाद वाढत असल्याचे चित्र आहे. दरम्यान विरोधकांकडून होत असलेल्या टीकेला प्रत्युत्तर देताना बाबू घारे यांनी स्पष्ट शब्दात भूमिका मांडली.
खूप चांगला असा प्रतिसाद सावेले जिल्हा परिषद वार्डामध्ये पंचायत समितीचे दोन्ही माझ्या बरोबरचे उमेदवार आणि मी जिल्हा परिषदचा उमेदवार आहे. खूप चांगला प्रतिसाद या जिल्हा परिषद वार्डातून महिला असतील, वयोवृद्ध असतील, तरुण असतील यांच्याकडून आम्हाला परिवर्तन विकास आघाडीला या वार्डामध्ये मिळून येत आहे. कसं आहे की समोर हे सगळा प्रतिसाद पाहता त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, त्याच्यामुळे आता त्यांना टीकेशिवाय काही पर्याय राहिलेला नाही आहे. म्हणून आपण टीकेला मी तर म्हणेल उत्तर देण्यापेक्षा आपण विकासाच्या ध्येय धोरणातून आपण जनतेसमोर जाऊ आणि लोकांच्या अडचणी सोडू. जे काय केल्या असतील तर त्यांनी समोर आणावं. एखादा शेतकरी असेल, एखादी पार्टी कोणी असेल, मी केलेलं जे काही त्यांनी समोर आणावं, नंतर मी त्याला उत्तर देईल. त्यांना बोलायला काय जातंय, जनतेचा प्रतिसाद तुम्ही बघा ना कोणाला आहे तो. नगरपालिकेत काय झालं, नगरपालिकेमध्ये आम्ही 4,750 मतांनी निवडून आलेलो आहोत आणि तेव्हा तिरंगी लढत झाली होती. आता आमचे दोन्ही पक्ष परिवर्तन विकास आघाडी म्हणून आम्ही लढत आहोत, त्यांचा आम्ही पानिपत करून टाकू.
आमचा प्रचार जोरात सुरू असून आम्ही विजयाच्या दिशेने वाटचाल करत आहोत. त्यामुळेच विरोधक अस्वस्थ झाले असून बिनबुडाचे आरोप करत आहेत, असे ते म्हणाले. कडाव वार्डात परिवर्तन विकास आघाडीच्या प्रचारामुळे निवडणुकीचे वातावरण अधिकच चुरशीचे बनले असून येत्या काही दिवसात प्रचार आणखी आक्रमक होण्याची शक्यता वर्तवली जाते. Maharashtra माझासाठी jagdish dagade, raigad, karjat.